News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
विक्रम साबळे फाउंडेशन, इम्तियाज शेख व अपोलो हॉस्पिटल मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने नागरिकांसाठी आरोग्य शिबिर संपन्न.
साबळे आणि युवा फाउंडेशन तसेच इम्तियाजभाई शेख यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या महाराजा मंगल कार्यालयामध्ये भव्य असं आपण आरोग्य शिबिर अपोलो हॉस्पिटल याच्या संयुक्त विद्यमानाने आपण आयोजित केलेलं आहे.
आरोग्य शिबिरात आरोग्य सेवा देणाऱ्या अपोलो हॉस्पिटलच्या वैद्यकीय टीमचे विक्रम शेठ साबळे व इम्तियाज शेख व त्यांच्या संपूर्ण आयोजक टीमने पुष्प देऊन स्वागत केले. दैनंदिन जीवनात सर्वसामान्यांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून जनजागृती व्हावी, वैद्यकीय चाचण्या, उपचार, सल्ला, तपासण्या एकाच ठिकाणी उपलब्ध व्हाव्या यासाठी खोपोली येथील महाराजा मंगल कार्यालयात आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या वैद्यकीय टीमच्या निरीक्षणाखाली diabetes, blood pressure, body mass index, ECG, bone test, नेत्र तपासणी तसेच वैद्यकीय तपासणी ही करण्यात आली. या आरोग्य तपासणी शिबिरात स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत साबळे फाउंडेशन व Shaikh Brothers मित्रपरिवाराचे आभार मानले.